नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. Pimpri चिंचवडमधील घटना आहे. चिंचवडमधील एक्साईड इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये एका कामगारांचं कंपनी बंद असताना 2 दिवसापासून आंदोलन सुरू झालेलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांच्या छातीत दुखू लागलं आणि आकुर्डीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं असता त्यांना हृदयाचा झटका आल्यामुळे त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्याच अनुषंगाने सर्व कामगार वर्गामध्ये दुःखाची सावट पसरलेली होती आणि आज सकाळी नातलंग किंवा कामगार युनियन यांना कोणालाही विचारत न घेता पोलिसांनी सकाळीच दवाखान्याच्या गाडीमधून त्यांना त्यांच्या राहती घरी रहाटणी या ठिकाणी त्यांना आणलेलं होतं. घरच्या नातलंगावर कुठला दबाव टाकून कामगारांचं कोणतंही म्हणणं ऐकून न घेता त्यांची विल्हेवाट लावण्याचं त्यांच्या नातलंगांना सांगितलेलं होतं. शेवटी ही गोष्ट न पटल्यामुळं कामगार आणि त्यांच्या घरातली त्यांची पत्नी, मुलगी, मुलगा यांच्या विचाराने ज्या कंपनीमध्ये ते गेल्या अनेक वर्षापासून काम करत होते त्या कंपनीमध्ये ती बॉडी मैत घेऊन जाण्याचं असं सर्वांच्या मते ठरलेलं होतं. ती घेऊन जात असताना गेटच्या समोरच पोलिसांनी ती गाडी अडवलेली आहे आणि काही लोकांना बाहेर काढून पोलिसांनी ती गाडी ताब्यात घेऊन त्यांनी वायशममध्ये त्या बॉडीला त्या शवगृहामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. त्याच अनुषंगाने ह्या दडपशाहीच्या माध्यमातून पोलिसांनी अन्याय करत असल्याचं कामगारांनी सांगितलेलं आहे.
मी अमर तानाजी काटे, उपाध्यक्ष आहे युनियनचा.
आपण पाहूया की कामगारांचे जे मत आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आम्ही 25 तारखेला संप पुकारलेला आहे एक्साईड बॅटरीमध्ये. त्या संपामध्ये विलास प्रल्हाद पोळ हे आमचे कामगार आहेत, सहकारी होते. त्यांना कालच्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यांना आम्ही कुठे हॉस्पिटलला घेऊन गेल्यानंतर त्यांचा तिथे निधन झाले. पण त्या निधनानंतर कंपनीने आणि पोलीस प्रशासनाने जे आमच्या संग वागणूक केलेली आहे आणि ज्या आमचे पोळे त्यांच्या ज्या मृतदेहासंग जी वागणूक चाललेली आहे ती अजिबात चांगल्या प्रकारची केलेली नाही आहे. सकाळी PM झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने त्यांना घरी नेलं आणि त्यांच्या घरच्यांचं म्हणणं होतं की बाबा कंपनी गेटवर जाऊन आपण त्यांचे श्रद्धांजली व्हायची आहे, त्यासाठी कामगारांनी आणि त्यांच्या घरच्यांना सांगितलं. त्याच्यानंतर कंपनीत नेत असताना कंपनीत जाताना एक पोलिसांनी ड्रायव्हरला आणि त्यांच्या मेवण्याला खाली उतरवलं गाडीतून आणि गाडी परत गेट हाऊसला आणलेली आहे YCM.
आताच एक्साईड कंपनीमधील कामगार नेते अध्यक्ष काटेंनी या ठिकाणी जी घटना घडली त्याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. पण किमान एक्साईड कंपनीमध्ये जे कामगार काम करतात, रीतसर कायदेशीर त्यांनी लेबर कमिशनरला, कामगार आयुक्तांना नोटीस दिली, कंपनीला नोटीस दिली आणि ही नोटीस देत असताना तो अवधी जो असतो 14 दिवसाची पूर्वकल्पना आणि कशा संदर्भात ते स्ट्राईक संपावरती गेले ही माहिती त्यांनी लेखी कामगार आयुक्तांना आणि कंपनीला कळवली होती. कंपनीमध्ये चाललेला गेली अनेक वर्षापासून त्यांच्यावरती होत असलेला अन्याय, अनेक कामगारांना बडतर्फ करण्याचा एकतर्फी घेतलेला निर्णय कंपनीने, अशा माध्यमातून कामगारांनी एकजूट होऊन ज्या काही त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या रीतसर कंपनीकडे आणि लेबर कमिशनरला रेस केल्या होत्या. पण कामगार आयुक्तांनी ज्या ज्या वेळेस बैठकी लावल्या त्या त्यावेळेस कंपनीने त्या ठिकाणी त्यांची स्वतःची अनुपस्थिती दाखवली आणि न येऊन स्वतःचा मुजोरपणा, स्वतःचा असणारा घमंडीपणा तो त्या ठिकाणी त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. आज कामगारांच्या परिश्रमावरती, कामगारांच्या घामावरती, कामगारांच्या रक्ताच्या माध्यमातून जे रक्त, जे घाम त्यांनी त्या ठिकाणी आटवलं त्याच्या माध्यमातून ह्या कारखानदाराचे जवळपास 3 ते 4 कारखाने अजून दुसरे झालेले आहेत. म्हणजे हे कारखाने जे झालेले आहेत हे कारखाने मुळात मध्ये ह्या कामगारांच्या जीवावर झालेले आहेत. तर आता ह्या कामगारांची माफक मागणी आहे. ज्या कामगारांनी संप पुकारला, बरं संपाच्या कालावधीमध्ये एखाद्या कामगाराला जर त्या ठिकाणी हृदयविकाराने जर झटके जर त्या ठिकाणी मृत्यू होत असेल तर ही सर्वस्वी जबाबदारी कायदेशीर कंपनीची आहे. कंपनीने त्या ठिकाणी त्याला ताबडतोब कामगारांची मागणी काय आहे आम्ही त्यांना विचारलं, त्यांची मागणी माफक आहे की त्याच्या मुलाला त्या ठिकाणी कामावर घ्यावं, कामगार त्या कंपनीने सहानुभूती दाखवली पाहिजे, जे बाहेर कामगार आहेत त्यांना आतमध्ये घ्यावं, ही माफक मागणी आहे. दुसरी, त्यांना आर्थिक मदत ताबडतोब करावी अशी त्या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. आता मला एक सांगा, या देशामध्ये लोकशाही का हुकुमशाहीमध्ये आपला देश चाललेला आहे? लोकशाहीच्या माध्यमातून जर या ठिकाणी कामगार त्यांची मागण्या मागत असतील, रीतसर मागत असतील, कायदेशीर मागत असतील तर हुकुमशाही पद्धतीने या सरकारने वागू नये. कामगार मंत्र्यांनी, इथल्या लेबर कमिशनरनी, तहसीलदारांनी, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, यांनी कलेक्टरांनी याच्यामध्ये जातीने लक्ष द्यावा आणि पोलीस प्रशासनाला आदेश द्यावेत, त्या कंपनीला आदेश द्यावे की कामगारांच्या ज्या माफक मागण्या आहेत त्या संदर्भात सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात यावा. नाहीतर मी कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने जेवढ्या कामगार संघटना आहेत आणि ह्या कामगार नगरीमध्ये जर असाच जर कामगारावरती अन्याय होत असेल, हा तिसरा अन्याय आहे. ह्याच्यापूर्वी 2 कामगारांचे असेच प्राण त्या ठिकाणी प्राणाला मुकावं लागलेले. तर आमची विनंती असेल की लवकरात लवकर ह्याच्यावरती तोडगा काढावा आणि कामगारावरती होणारा अन्याय त्याला त्या ठिकाणी वाचवावा.
सर, यापूर्वीसुद्धा म्हणजे या कंपनीमध्ये शिवसेनेची युनियन होती आणि आमदार होते सुद्धा, त्यांनी आत्तापर्यंत खरा न्याय दिला पाहिजे, पण आत्तापर्यंत त्यांना न्याय दिलेला नाही. मग आपण तुम्ही ज्या संघटनेचे नेते आहात, मग आपण आता या ठिकाणी आपण आलेला आहात, मग आणि ही घटना तुम्ही सर्व क्रियाक्रम आपण पाहतात, सगळ्या परिस्थिती सगळी पाहतात, त्या अनुषंगाने तुम्हाला वाटतं का हा न्याय तुम्ही देऊ शकताल?
कसं आहे बघा, ज्या ज्या संघटना आहेत प्रत्येक संघटना आपापल्या परीने त्या ठिकाणी प्रयत्न करत असते, पण किमान ज्यावेळेस एखादी इंटरनल युनियन स्थापन होते, आतापर्यंत माझा जो अनुभव आहे किंवा मी आज इंटकचा अध्यक्ष या नात्याने राज्याचा जो अनुभव आम्हाला त्या ठिकाणी माहिती पडलेला आहे, जो अनुभव आम्ही घेतलेला आहे की या ठिकाणी ज्या कंपन्यामध्ये इंटरनल युनियन असते ती मालक धार्जिन युनियन असते, ही हा स्पष्टपणे माझा त्या ठिकाणी आरोप आहे. आणि त्या मालक धार्जिन संघटना ज्यावेळेस ही इंटरनल युनियन कोण स्थापन करतं? कंपनी स्थापन करते. कोणाला? काही कामगारांना हाताशी धरून त्या ठिकाणी स्थापन करतात. ज्या ज्या ठिकाणी इंटरनल अंतर्गत संघटना झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी कामगारांवरती अन्याय झालेला आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
पण कामगारांचा सुद्धा आता विश्वास कमी आहे ना.
राहिला प्रश्न शिवसेनेचा, नाही नाही नाही, तसं नाही आहे, काही आहे तसं ते चुकीचा समज आहे. एक लक्षात घ्या, कृती समिती ज्यावेळेस एकत्र येते आणि कृती समिती ज्यावेळेस देशव्यापी 12 कामगार संघटना आहेत आणि त्याला संलग्न असणाऱ्या सगळ्या संघटना आहेत, या सगळ्या एकत्र आलेल्या आहेत. कारण कामगार कायद्यामध्ये भीषण बदल केंद्राच्या माध्यमातून झालेले आहेत, त्या संदर्भामध्ये सगळ्या संघटना एकत्र येऊन त्या ठिकाणी लढा देत आहेत. पण प्रशासन हुकुमशाहीने चालवून मालक वर्गाला हाताशी धरून या ठिकाणी कामगारांवरती अन्याय करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न, हे षडयंत्र मोठं चाललेलं आहे, तो अन्याय दूर व्हावा. आणि राहिला प्रश्न शिवसेनेचा, आमदार त्या ठिकाणी होते, त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. आता या ठिकाणी दोष देण्याचं काही कारण नाही, या ठिकाणी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे एवढी त्यांची माफी.
प्रयत्न काहीच काहीच प्रयत्न त्यांना काहीच मदत झालेली नाही आतापर्यंत, म्हणून ते नाराज आहेत.
नाही नाही, जे प्रयत्न बघा, जे प्रयत्न आहेत एक लक्षात घ्या, जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न निश्चितपणे केले जातील आणि यापुढे ते प्रयत्न त्या ठिकाणी सगळ्या संघटना एकत्र येऊन आणि त्यांच्याबरोबर त्या लढ्यामध्ये आम्ही सगळेजण सामील होऊ, असं या ठिकाणी तुम्हाला.
त्यांनी म्हणून दुसरी युनियन त्यांनी स्थापन केली ना स्थानिक. आता तुमची भूमिका काय आहे हे सांगा.
आता आमची भूमिका एवढीच आहे, जसं मगाशी मी सांगितलं, ज्या कामगाराचा मुलगा आहे त्याला त्या ठिकाणी कामावर घेण्यात यावं ताबडतोब, तसं पत्र त्यांनी लेखी द्यावं आणि त्यांना आर्थिक मदत त्या ठिकाणी ताबडतोब देण्यात यावी. आणि जे कामगार आता याच्यापूर्वी 2 मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्याही नातेवाईकांना त्या ठिकाणी मुलांना कामावर घ्यावं आणि जे बाहेर कामगार आहेत त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी घ्यावं, ही माफकच मागणी आमची सगळ्यांची आहे. धन्यवाद.
दादा, आता तुम्ही पाहतात का एक्साईड बॅटरीचा जो कामगार आहे पोळ याचं निधन झालेलं होतं. त्या अनुषंगाने अनेक गेल्या 3 वर्षापासून कामगारांचा मोठ्या प्रमाणामध्ये हा लढा चालू आहे व्यवस्थापनेसोबत. काय सांगताल, ही जी घटना घडलेली ही दुर्दैवी घटना आहे, त्या अनुषंगाने अजूनही कामगारांना न्याय मिळालेला नाही आणि आजही प्रशासनाच्या माध्यमातून काय आहे की कुठंतर यांच्यावर प्रेशर आणि दबाव आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगताल?
चिंचवड स्टेशन येथील एक्साईड बॅटरी कर्मचाऱ्यांचा लढा, त्या ठिकाणचं मुजोर गेंड्याच्या कातडीचं व्यवस्थापन मोठ्या प्रमाणात कामगारांना वेठीस धरते, त्यांचं हॅरेसमेंट करते, त्यांना हरियाणाला कामाला जा सांगते, त्यांना बडतर्फीची कारवाई करते. ते अगदी टॉयलेटला गेले तरी 2 मिनटं लेट झालं तरी त्यांना नोटीस काढली जाते, त्यांच्यावर कारवाई केली जाते. हे प्रकार मागच्या 2-3 वर्षामध्ये हे कामगार भोगतायत.
त्या ठिकाणी 15 ते 16 कामगारांवरती बडतर्फीची कारवाई केली म्हणून गेले 8 महिने ते कामगार कंपनी गेटवर बसलेले आहेत आणि आतमधले जे कामगार 200-250 कामगार होते त्यांना देखील अशाच प्रकारचे हॅरेसमेंट होते. म्हणून मागच्या 15 दिवसापासून या कामगारांनी जे कामगार संपाच्या बाबत जी काही कायदेशीर सगळ्या बाबी आहेत त्याची पूर्तता करायची, ती सगळी पूर्तता करून परवा या कामगारांनी संपात जाण्याचा निर्णय घेतला. काल हे कामगार संप करत असताना त्या ठिकाणी त्या कामगारांना, सगळ्या कामगारांना नोटीस देण्यात आल्या. जे मयत झालेले विलास पोळ हे आहेत कामगार, यांना देखील नोटीस देण्यात आली. त्यांना बीपीचा त्रास होता, त्यांना सकाळी 11:30-12च्या सुमारास त्रास व्हायला सुरुवात झाली आणि 1:30 वाजता त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे आकुर्डी येथील कुटे हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं आणि साधारणतः 3-3:30च्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. तदनंतर हे कामगार आणि आम्ही सगळे मिळून पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. त्या ठिकाणी DCP, ACP आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक कडलक साहेब सगळे असताना आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की व्यवस्थापन ज्या पद्धतीने कामगारांची हॅरॅसमेंट करते, ज्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करते, संप करत असताना ज्या पद्धतीने श्री पोळ यांना नोटीस देण्यात आली, त्यांना बीपीचा त्रास होता, त्यांच्या मुलींचा 5-6 दिवस अगोदर साखरपुड्याचा कार्यक्रम झाला होता, त्यांच्या समोर काही कामगारांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले त्यांनी या व्यवस्थापनाच्या चुकीच्या आणि धोरणामुळे उद्ध्वस्त झालेले पाहिलेले आहेत. त्यांना ज्यावेळी नोटीस आली त्याचा त्यांना झटका बसला आणि कामगारांचा जो मृत्यू झालेला आहे त्याला संपूर्णतः व्यवस्थापनाची कृती, त्यांची नोटीस आणि त्यांची भूमिका होती आणि म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी आम्ही पोलिसांकडे केली. मात्र पोलिसांनी सांगितलं गुन्हा काय आहे दाखल होणार नाही, तुम्ही याचा तक्रार अर्ज द्या, आम्ही त्याची चौकशी करू, त्यात जर बसलं तर आम्ही गुन्हा दाखल करू. ही भूमिका घेतल्यानंतर त्या ठिकाणी आकुर्डी रुग्णालयातनं ही डेड बॉडी या वायसीएमच्या PMसाठी रात्री आणण्यात आली. सकाळी PM झालं. PM झाल्यानंतर कामगार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात 8-8:30 वाजता एक्साईड फॅक्टरीच्या गेटसमोर जमलेले होते. त्या ठिकाणी हा श्री पोळ जे आहे 30-35 वर्षापासून त्या ठिकाणी कामाला परमनंट कामगार होते, त्यामुळे ती डेड बॉडी त्या ठिकाणी न्यावी, कामगारांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली व्हावी आणि मग त्यांच्या गावी अंत्यविधीसाठी डेड बॉडी न्यावी अशा प्रकारचा प्लॅन कामगार संघटनेचे प्रतिनिधी आणि कामगारांचा होता. मात्र पोलिसांनी त्यास देखील हस्तक्षेप केला. ही डेड बॉडी कामगार गेटवर येऊ दिली नाही. थेट या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना दबाव आणून ती राहती त्यांच्या राहत्या घरी तिथे डेड बॉडी नेली. त्या ठिकाणी 2-3 तास गेले. नंतर तिथल्या त्यांच्या कुटुंबियांनी निर्णय घेतला की ही डेड बॉडी एक्साईड बॅटरीच्या गेटवर न्यायची. दरम्यानच्या काळात व्यवस्थापनाचे लोक आले आणि त्यांनी एक छातूर मातूर पत्र आणलं. त्यामध्ये कुठेही त्या मुलाला कामावर घेण्याचा उल्लेख नव्हता. ते सगळ्या प्रतिनिधींनी ते पत्र नाकारलं आणि ती डेड बॉडी गेटवर नेण्याचा निर्णय झाला. हा निर्णय घेतल्यानंतर गेटच्या अलीकडेच गाडी अडवण्यात आली, ॲम्ब्युलन्स गाडी अडवण्यात आली आणि स्वतः ACPंनी आतमध्ये बसलेल्या लोकांना ओढून खाली ओढलं, खाली घेतला, स्वतः गाडीत बसले आणि पुन्हा ती डेड बॉडी वायसीएमच्या शवागारामध्ये ठेवण्यात आलेली आहे. खरं तर या देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हे समजत नाही. नागरिक सर्वोच्च असताना अशा प्रकारे एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि त्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्णपणे निर्दयीपणे वागून अशा प्रकारे त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या शवाचं हेळसांड करते, हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे. या शहरामध्ये कामगारांची ही औद्योगिक नगरी आहे. या औद्योगिक नगरीमध्ये अशा प्रकारे कामगारांची हेळसांड होत असेल तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आमची सर्व कामगारांच्या वतीने जी काही मागणी कामगारांनी केलेली आहे की त्यांचा मुलगा जो आहे त्या मुलाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी कामावर घ्यावं, त्यांना भरीव अशा प्रकारची नुकसान भरपाई द्यावी व्यवस्थापनाने, ही कामगार संघटना आणि कामगारांनी केलेली जी मागणी आहे, जे काही 10-15 लोकांना बडतर्फ केलेलं आहे त्यांना पूर्ववत कामाला घ्यावं, या सगळ्या ज्या मागण्या कामगारांच्या योग्य आणि न्याय आहे आणि त्या सगळ्या मागण्यांना आमचा संपूर्ण पाठिंबा आहे.
तर पोलीस प्रशासन आता ही जी दुटप्पी भूमिका घेते त्या अनुषंगाने जर समजा तुम्हाला न्यायच नाही दिला तर मग तुमची सामाजिक दृष्टिकोनातून काय भूमिका असणार आहे?
आणि आम्ही कामगार संघटना ही औद्योगिक नगरी आहे, 30 लाख लोकसंख्या असणाऱ्या पिंपरी चिंचवड शहर आहे, यामध्ये 5-5.5 हजार कारखाने लहान मोठे आहेत, त्यामध्ये अनेक कामगार संघटना आहेत, कामगार नेते आहेत, सामाजिक संघटना आहेत, सामाजिक संस्था आहेत. या सगळ्यांना आम्ही विनंती आणि आव्हान करतो की हे कामगार आज जे काही कमी संख्येने लढतायत गेटवर, त्यांचं बळ वाढवलं पाहिजे, त्यांच्या आंदोलनामध्ये कामगारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये आज एक्साईड बॅटरीची वेळ आहे, पुढच्या काळामध्ये आणखीन कंपनीमधल्या कामगारांना देखील अशाच प्रकारचे भोग भोगावे लागू शकतात. आणि म्हणून आम्ही अशा प्रकारचा प्रयत्न करणार आहोत की या कामगारांच्या मागं आमची ताकद कशी वाढेल आणि या कामगारांना कसा न्याय मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही या पुढच्या काळात करणार आहोत.